सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकरोड परिसरात गोळीबाराच्या घटनेने पुन्हा दहशतीचे वातावरण पसरले आहे. मुक्तिधाम मागील मथुरा हॉटेलच्या मालकाला दिवसाढवळ्या धारदार कोयत्याने मारून गंभीर दुखापत केल्याची घटना ताजी असतानाच दिनांक 30 जूनच्या रोजी रात्री 12:30 वाजता नाशिकरोड परिसरातील विहितगाव मथुरा चौक येथे गोळीबार झाल्याची घटना घडली असून या घटनेत देवळाली गाव येथील रहिवासी आकाश सोमनाथ पवार याच्या मांडीला गोळी लागली आहे. तसेच आपापसात झालेल्या जुन्या भांडणाची कुरापत काढून धारदार शस्त्राने एकमेकांवर वार करण्यात आले. या हल्ल्यात आकाश पवार याच्या मांडीवर गोळी लागली असून त्याला तात्काळ नाशिकरोड येथील बिर्ला हॉस्पिटलमध्ये औषध उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तसेच एकमेकांवर धारदार शस्त्राने वार केल्याने तिघे युवक हे गंभीर जखमी झाले आहे. त्यांना नाशिकरोड येथील जयराम हॉस्पिटल येथे औषध उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच नाशिकरोड उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या हल्ल्यात जखमी झालेला आकाश पवार याने या प्रकरणी प्रसारमाध्यमांना थोडक्यात माहिती दिली. परंतु हा हल्ला नेमका कशामुळे झाला आणि हल्ल्यात वापरलेली बंदूक कोठून आली याबाबत माहिती कळली नसून पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घेत आहे. या घटनेने नाशिकरोड परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
हं.
गणेशला फोन आला, आम्ही गांधी पुतळ्यावर उभो होतो, तर 2 मिनटं ये. तर आम्ही तिकडे गेलो, तर पाठीमागून एक दर्शन हांडोरे नावाचा मुलगा आला. तिने आम्हाला डायरेक्ट तिथे मारझोड चालू केली आणि विक्की हांडोरे म्हणून मुलगा आहे मथुरा चौकाच्या इथे, आणि विक्की हांडोरे म्हणून त्याच्या हातात बंदूक होती, त्यांनी डायरेक्ट फायर केली, इथं पायाला लागली.
कुठे, कोणत्या ठिकाणी? हं. काय कारण होतं?
काय माहीत नाही काय कारण होतं, कारण त्याला फोन आलेला होता.
तू ओळखत होता का त्यांना?
नाही, नाही ओळखत नव्हतो.
तुझं काय नाव रे?
आकाश सोमनाथ पवार.